विरोधकांकडून समाजातील प्रत्येक घटकावर दडपशाही केली जात आहे. त्याची दडपशाही मोडून काढण्यासाठी आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहोत. मतदारांनी आम्हाला साथ द्यावी असं आवाहन करीत लक्ष्मण रावराणे यांनी विरोधकांवरती घणाघाती टीका केली आहे.
अ, आज सकाळपासून अ, कुर्ली गावामध्ये प्रचार केला. अ, सर्वप्रथम अ, कुर्ला देवीच्या जुन्या मंदिरामध्ये दर्शन घेतलंय. त्याच्यानंतर आम्ही अ, इथे प्रचार करत होतो. त्यानंतर अचानक अ, आमचे अ, लाडके सिंधुदुर्गाचं नेतृत्व अ, माननीय विनायकजी राऊत आणि सुशांतजी नाईक हे दोघेजण या ठिकाणी अ, प्रचाराला आलेत. अ, आम्हाला खूप अ, समाधान वाटलं की आमचे माजी खासदार ज्यांनी दहा वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व केलं ते आमच्या म, आमच्या पाठीशी अ, म्हणजे आशीर्वाद द्यायला या ठिकाणी आलेत. आणि आम्ही कु- अ, कुर्लीच्या नवीन मंदिरामध्ये या ठिकाणी नारळ ठेवून इथल्या कुर्ला अ, कुर्ली गावामध्ये आपण प्रचाराचं या ठिकाणी सुरुवात केली. आणि या ठिकाणी आता हे गावठणमध्ये आणि सर्व कुर्ली गावामध्ये जवळजवळ अर्धा गाव या ठिकाणी प्रचाराला करतोय. जवळजवळ माझ्याबरोबर चाळीस एक जण तरी प्रचाराला आहेत कुर्ली गावातली आणि आमचे लोरे आचरणातील कार्यकर्ते हे आहेत. आणि लोकांचा खूप असा चांगला प्रतिसाद मिळतो या ठिकाणी. लोक सांगतात म्हणजे जे आम्ही जमिनीवर राहिलो आहे त्याचे लोक एक आदर करतायत आणि लोकांनी आम्हाला परत निवडून देण्याची ग्वाही दिली आहे. याच्यातच आमचा आनंद वाटतोय. या गावामध्ये सर्वप्रथम बघितला तर अ, रस्त्याचं काम आहे ते सध्या आता अ, चालू मध्ये आहे. डा- डांबर आता अ, अ, निवडणुकीच्या तोंडावर घालत आहेत. आणि अ, त्यानंतर बघितलं तर अ, हा वरचा जो टेंबाचा भाग आहे त्यामध्ये बरेचशा लोकांना अ, म- म्हणजे रस्ते वगैरे नाही आहेत, अशा बरेचसे लोकांची कामं आहेत. कारण उंचावरती असं टेकडीवर घरं आहेत लोकांची, त्याच्यामुळे त्यांच्या खूपच अशा समस्या आहेत. आणि अ, या ठिकाणी अ, जो प्रचार करत असताना अ, बघितलं तर अ, कुर्ली गावामध्ये जास्त करून अ, धनगर समाजाची अ, वस्ती जास्त आहे. आता धनगर समाजामधलं तर अ, या ठिकाणी नेतृत्व करणारे अंबाजी हुंबे हे आहेत. आणि अंबाजी हुंबे म्हटलं तर थोड्या दिवसापूर्वीच आमच्याकडे सतीश सावंत ज्यावेळेला शिवसेनेमध्ये आलेत त्यावेळेला ते शिवसेनेमध्ये आले, आले होते आणि ते बिचारे प्रामाणिक काम करत होते शिवसेनेमध्ये सुद्धा. पण अ, ह्या दादागिरीच्या पोटी त्यांना पण तिकडे मुलग्याला अ, बँकेमधून कामावरून का-, काढून टाकणे ह्या प्रवृत्तीने, अ, प्र-, अ, हे केलं, काढून, अ, काढून टाकू असं सांगितलं. त्याच्यामुळं ते, ते पण बिचारे मग नाविलाजाने भाजपमध्ये प्रवेश केला. असं ह्या ठिकाणी धनगर समाज जो आहे तो, अ, या श-, म्हणजे वैभव तालुक्यातला म्हणा किंवा आमच्या मतदारसंघातला म्हणा, बिचारे, अं, हे, अं, या ठिकाणी आमच्याकडे संतोष बोडके म्हणून आहेत, त्यांच्यावर पण खूप असा अत्याचार झालेला आहे. कारण त्यांच्या, अ, म्हणजे ग्रामपंचायत समोर असलेला दरवाजा बंद करून टाकण्यात आला. आमचे धुळाजी काळे एक आहेत, त्यांच्यावर पण खूप अन्याय झाला. अ, आचरणामध्ये बाबू काळे आहेत आणि या ठिकाणी आताच बघितलं तर त्यांना धमकी देण्यात आले ते नवलराज काळे, ते पण बिचारे एवढं प्रामाणिक काम करत होते. खरोखर त्यांचं एक त्या खोरीमध्ये गेल्यानंतर बघितलं तर एक ने-, नेतृत्व आहे, त्या-, ते चांगलं नेतृत्व करतात. काही धनगर समाजाचे आहेत ते बाळूमामांना स्मरून ते काम करतात. आणि असं या ठिकाणी धनगर समाज सुद्धा नाराज आहे. या ठिकाणी बघितलं तर सुतार समाजाचा विषय म्हटला तर सुतार समाजामध्ये, या ठिकाणी उत्तम मेस्त्री असतील, कारण उत्तम मेस्त्री हे जेव्हा त्यांची बहीण सरपंच होती त्यांनी एक नळ योजना केली होती, तर त्यांची पण नळ योजना ती तोडण्यात आली. त्यानंतर अंकुश मेस्त्री एक आमच्या गावामध्ये आहेत, त्यांच्या पण कंपाऊंड तोडून रस्ता करण्यात आला. असं खूप असं दादागिरीचं वातावरण प्रत्येक समाजावर. आता या ठिकाणी म्हटलं तर आमच्या मॅडम आहेत जिल्हा परिषदेच्या, त्या आता जवळजवळ आम्हाला नऊ वर्ष झाली पहिल्या सतरामध्ये निवडणूक झाल्यानंतर त्या काम करत होत्या. त्या परवाच्या मी याच्यामध्ये बोललो की त्यांच्यावर जो कोरोना काळात त्यांचे मिस्टर होते ते समाजकार्य करत असताना त्यांना जीवाला मुकावं लागलं आणि ते करत असताना त्यांचा जेव्हा त्या दोन हजार सतरामध्ये जेव्हा त्या निवडणुकीला उभ्या होत्या तेव्हा त्यांचं पहिलं जे म्हणजे त्या तरुणच होत्या आणि त्यांचं जे पहिलं बाळ होतं ते एक वर्षाचं वगैरे होतं. त्यानंतर त्यांना दुसरं बाळ झालं, तर हे लोक पण त्यांची पण चेष्टा करायला या ठिकाणी कुणबी समाजाला पण माझं एक हे आहे की आव्हान आहे की बघा तुमच्या अशा उमेदवाराची पण निंदा करायला, कारण जेव्हा त्यांना दुसरं बाळ झालं गेलं तेव्हा तर हे लोक विकास करतात काय मुलं काढतात असं ते एक वाक्य त्यांना आमच्याकडे बोललं गेलं गेलं. म्हणजे ह्यांना कुठल्याही लोकांचा समाजाचा काही हे नाही आहे. तसं बघितलं तर पूर्ण सर्व प्रकारचा सुतार समाज असून दे, धनगर समाज असून दे, तर कुणबी समाज असून दे आणि आमचा मराठी समाज असून दे, आज सर्व समाज आमच्या बरोबर आहे आणि आम्हाला हे सर्व समाज मिळून आम्हाला त्या ठिकाणी बौद्धवाडीमध्ये सुद्धा जेव्हा बाबासाहेबांचं बौद्धवाडा जे आहेत सगळं आमच्या मतदारसंघामध्ये, ते बाबासाहेबांचं या ठिकाणी संविधान बंद करायला निघाले होते, पण परमेश्वर दयेने त्यांच्या काय चारशे सीटा झाल्या नाही आणि संविधान काय बदलता आलं नाही त्यांना, मग त्यामुळे बौद्धवाड्यामध्ये पण त्यांची नाराजी आहे. आणि या ठिकाणी सर्व प्रकारचा समाज, जसं शिवाजी महाराजांनी सर्व प्रकारच्या समाजाला घेऊन कार्य केलं तसं आम्ही सर्व प्रकारच्या समाजाला घेऊन उद्धव साहेब असून देत, आमचे नेते या ठिकाणी विनायकरावजी राऊत असू देत किंवा वैभव नाईक असू देत, नाहीतर सुशांत नाईक असू देत, हे सर्व नेते मिळून या ठिकाणी आमचं चांगलं कार्य करतात. ते आमच्या सर्व पाठीशी आहेत, आम्हाला आदर वाटतो त्यांचा आणि या ठिकाणी आमचा प्रचार चांगला चाललाय आणि आम्ही विजय विजयाकडे जाऊ अशी आमची आशा बाळगतो आम्ही.